हॅलो, नमस्कार. मी सानिकेत सायली संजय तुमचं स्वागत करतो saniket chitrapat samvad म्हणजेच Saniket Reviews या तुमच्या सिनेमा हटके कट्ट्यावर. आज आपण पाहणार आहोत हा प्रेमाचा महिना, प्रेमाचा आठवडा म्हणजेच फेब्रुवारीमध्ये रिलीज होणाऱ्या चित्रपटांची लिस्ट. 14 फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे दिवशी या यंग जनरेशनला पाहण्यासारखा चित्रपट जो 13 फेब्रुवारी रोजी रिलीज होतोय, ज्याचं नाव आहे ओ रोमियो. शाहिद कपूरचा हा चित्रपट आपल्याला नक्कीच या प्रेमाच्या आठवड्यासाठी मनोरंजन करणार आहे. सोबतच अजून काही दोन चित्रपट येत आहेत. शाहिद कपूरच्या या चित्रपटाला टक्कर देण्यासाठी तू या मैं हा रोमॅन्टिक सिनेमा सुद्धा 13 फेब्रुवारीला रिलीज होतोय. आता तुम्ही विचाराल की हे तर कपल्ससाठी झालं, मग आम्ही लग्न झालेल्या लोकांसाठी काय? तर आपल्याकडे कॉमेडीचा मराठी सक्सेसफुल फ्रँचायसी, ज्याचा पहिला पार्ट आणि दुसरा पार्ट यशस्वी ठरला, असा तिसरा पार्ट घेऊन येत आहेत, तो म्हणजे पुन्हा साडेमाडे 3. आता 19 फेब्रुवारी म्हणजे महाराजांच्या जयंती दिवशी वीर मुरारबाजी हा चित्रपट रिलीज होतोय. 19 फेब्रुवारीला दुसरा कोणताही चित्रपट नसल्यामुळे याला भरघोस प्रतिसाद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. सोबतच याला थिएटर्स सुद्धा चांगले मिळतील असं दर्शवलं जातंय. तर बघूया याला किती थिएटर्स मिळतात. पण 20 फेब्रुवारी 2026 रोजी सोबतच लगेच दोन पिक्चर रिलीज होतात, ऐसी आणि दो दिवाने शहर में. 27 फेब्रुवारीला माया आणि जो यशस्वी ठरला होता असा चित्रपट, ज्याचा पहिला पार्ट हा काही वेळा बॅन केला गेला, काही थिएटर्सला दाखवला गेला नाही, तरी पण ब्लॉकबस्टर ठरलेला the Kerala स्टोरीचा सेकंड पार्ट म्हणजे the Kerala story 2 हा रिलीज होतोय. तर यापैकी तुम्हाला कोणते चित्रपट बघायला आवडतील हे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. यातले काही चित्रपट ब्लॉकबस्टर ठरतील किंवा काही चित्रपट फ्लॉप ठरतील. तुम्हाला काय वाटतं, कोणता चित्रपट तुम्ही एन्जॉय करू शकता? तर चला, ह्या सगळ्या चित्रपटांचा रिव्ह्यू घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत ओव्हर अँड आउट.